नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
सांगलीत विशाल पाटलांना वंचितचा पाठिंबा जाहीर. हिंमत असेल तर लढण्याचे प्रकाश आंबेडकर यांचे विशाल पाटील यांना आवाहन, निवडून आणण्याचीही दिली हमी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती उत्साहात साजरी. प्रभात फेरी, आतषबाजी, ध्वजारोहण आणि सामुदायिक बुद्धवंदना आणि मान्यवरांकडून अभिवादन. आणि बैलगाडा शर्यतीत चाकाखाली आल्याने एकाचा मृत्यू. खानापूर तालुक्यातील वाळूजमधील घटना. थरार कॅमेरा.